नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. काल उशी रात्री उशिरा बारा बाराच्या नंतर संपूर्ण भारतभर दिवाळीचं वातावरण, कारणही त्याला तसंच होतं. भारतानं टी टी ट्वेंटी विश्वचषक जिंकला होता. तब्बल सतरा वर्षानंतर भारताला टी टी ट्वेंटी या प्रकारात, क्रिकेटच्या प्रकारात दुसऱ्या वेळी विश्वविजेता म्हणून मान मिळवताना काल झालेला सामना तसा रोमहर्षकच होता. दोन्ही संघ एकमत तुल्यबळ असेच होते, त्यामुळं सामना रंगतदार होणार आणि अगदी शेवटच्या क्षणापर्यंत तो उत्कंठा वाढवणार हे सर्वांनाच लक्षात आलं. भारतानं नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजी घेतली आणि पहिल्या सहा षटकातच कर्णधार <clears throat> Rohit Sharma, Rishabh Pant आणि सूर्यकुमार यादव हे बिन्नीचे खेळाडू अस दक्षिण आफ्रिकेनं बाद केले. त्या त्या त्यामुळं तर भारतीय चाहत्यात धगधगच वाढली होती की आता पुढं काय होणार. पण अनुभवी अशा विराट कोहलीने एक बाजू लावून धरली. त्याला अष्टपैलू अक्षर पटेल, शिवम दुबे यांनी योग्य अशी साथ दिली आणि त्यामुळं भारताला वीस षटकात सात बाद एकशे एकोणसत्तर धावा, एकशे अडुसष्ट धावा करतात. हे आव्हान तसं दक्षिण आफ्रिकेसमोर भारताकडून जे असणारं फिरकीचं त्रिकूट रवींद्र जडेजा, त्यानंतर <clears throat> Kuldeep Yadav आणि अक्षर पटेल यांच्यासमोर टिकाव धरणार नाही असं अनेकांचा अंदाज होता. पण तो अंदाज फोल ठरतो काय असं चित्र ऐन दक्षिण आफ्रिका मैदानावर खेळताना दिसत होतं. कारण ही जी खेळपट्टी होती ती भारतीय फिरकीपटूंसाठी पोषक अशी नव्हती हे यावरून सिद्ध झालं. दक्षिण आफ्रिकेकडे de Kock, Klaasen, Miller, यान्सेन असे फटके फटकेबाजी करणारे फलंदाज होते. पहि निर्धारित पहिल्या सहा षटकात तर आता सामना भारताच्या हातून निस निसटणार असंच चित्र होतं. आणि मग पुढं जसा खेळ सरकत गेला, अगदी सोळाव्या षटकात तर आता भारत पराभूतच होणार अशी लोकांची मानसिकता झाली होती. पण या षटकात अक्षर पटेलने गोलंदाजी केली आणि त्याच्या एका चेंडूवर जो सूर्यनायर सूर्यकुमार यादवनं जो अफलातून झेल घेतला त्यामुळं सामन्याचं चित्रच पलटलं. सूर्यकुमार यादवनं अगदी सीमारेषेवर थंड डोक्यानं धडाकेबाज फलंदाज क्लासेनचा झेल घेतला आणि इथून मॅच मग इथून हा सामना भारत जिंकू शकतो या याच्यापर्यंत सर्वांचं हे झालं. सतरावं षटक जसप्रीत बुमरानं टाकलं आणि या षटकात त्याने एक विकेट घेतली आणि अवघ्या चारच धावा दिल्या. आणि मग भारतीय खेळाडूंबरोबरच चाहत्यांचाही आत्मविश्वास दुणावला. अठरावं षटक अर्शदीप सिंगनं पण अगदी त्या परिस्थितीला अनुरूप असंच टाकलं. एकोणवीसवं षटक परत बुमराहनं टाकलं. याही षटकात त्याने <clears throat> धावा रोखल्याच आणि दक्षिण आफ्रिकेवर दबाव निर्माण केला. शेवटचं म्हणजे विसाव्या षटकात दक्षिण आफ्रिकेला जवळपास तेरा धावा हव्या होत्या आणि हे षटक टाकलं हार्दिक पांड्यानं. त्याचा पहिला चे चेंडू वाईट ठरला, त्यामुळं परत धाकधूक सुरू झाली. पण त्यावेळीस दक्षिण आफ्रिकेचे फलंदाज असे होते की ते जोरा जोराचे फटके मारू शकत नाही आणि या षटकात हार्दिक पांड्यानं दोन गडी बाद केले आणि हा सामना भारतानं सात धावांनी जिंकला आणि तब्बल सतरा वर्षानंतर भारतानं टी ट्वेंटी या फॉर्ममधील विश्वविजेतेपद दुसऱ्या वेळी आपल्या नावावर केलं.
या सामन्यानंतर सर्वत्र दिवाळी झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संघातील सर्व खेळाडूंना सं फोनवरून संपर्क साधत त्यांचं अभिनंदन केलं. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी या खेळाडूंचं अभिनंदन केलं. दे जगभरातून कौतुकाचा वर्षाव या सर्व खेळाडूंवर झाला. या साम सामन्यानंतर विराट कोहली, कर्णधार रोहित शर्मा यांनी तात्काळ आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी या प्रकार या क्रिकेटच्या प्रकारातून निवृत्ती जाहीर केली. तर आज फिरकी गोलंदाज रवींद्र जडेजा यांनाही आपण निवृत्ती निवृत्ती निवृत्त ह्या ह्याच्यातून आंतरराष्ट्रीय याच्यातून निवृत्ती घेत असल्याचं म्हटलं आहे. तिकडं चेन्नईमध्ये भारत आणि दक्षिण आफ्रिका महिला या दोन देशाच्या महिलांचं क्रिकेट सामना सुरू आहे. या सामन्या पुरुषात पाच दिवसाचा कसोटी सामना असतो पुरुषांच्या ह्याच्यासाठी, महिलांसाठी तो चारच दिवसांचा असतो. आज तिसऱ्या दिवशीचा खेळ संपला तेव्हा दक्षिण दक्षिण आफ्रिकेच्या दुसऱ्या डावात दोन बाद <clears throat> दोनशे बत्तीस एवढ्या धावा झाल्या होत्या आणि अजूनही ते भारतापेक्षा पिछाडीवरच होते, कारण भारतीय संघानं पहिला पहिल्या डावात आपला पहिला डाव सहा बाद सहाशे तीन धावा अशा याच्यावर घोषित केलेला आहे. का पहिल्या दक्षिण आफ्रिकेच्या पहिल्या डावात अवघ्या दोन दोनशे सहासष्ट धावा झाल्या आणि यात भारतीय खेळाडू स्नेह राणा हिने आठ गडी बाद करून एक विक्रमच केला. असो, आता तिकडं इंग्लंडमध्ये लंडन शहरापासून काही अंतरावर असलेल्या विम्बल्डन या गावात गेल्या ज्या स्पर्धेची सुरुवात अठराशे सत्याहत्तरपासून झाली आहे त्या विम्बल्डन चषकाची सुरुवात उद्या होणार आहे. टेनिसमधील हा ही स्पर्धा नावा नावाजलेल्या चार स्पर्धापैकी एक मानली जाते. चार स्पर्धा म्हणजे चार ग्रँड स्लॅम स्पर्धा असं त्याला म्हणतात, त्यापैकी ही एक आहे. मात्र ह्या येथील स्पर्धेचं वेगळं वैशिष्ट्य असं की येथील स्पर्धा ही मातीच्या कोर्टवर, क्ले कोर्ट असं त्याला म्हणलं जातं. इथं चार यासाठी चार कोर्ट आहेत. त्यात त्या प दोन कोर्ट तर आच्छादित असे म्हणजे इंडोर्स आहे. त्यामुळं पावसाचा व्यत्यय आला तरी तिथं सामने खेळण्यात काही अडचण येत नाही. विम्बल्डनमध्ये अनेक भारतीयांनी आपला सहभाग आत्तापर्यंत नोंदवला आहे. त्यात अमृत अमृतराज बंधू, बोपन्ना यां त्याचबरोबर महिलामध्ये सानिया मिर्झा, तिच्याही अगोदर एक दोन वर्षाची ज्येष्ठ आणि महाराष्ट्रातीलही दोन खेळाडूंनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता आणि आपला खेळाची चमक तिथं दाखवली. एक म्हणजे ती आपल्या बार्शी शहरातील प्रार्थना ठोंबरे आणि दुसरी कोल्हापूरची ऐश्वर्या जाधव. तुर्तास एवढंच. धन्यवाद.